सर्व बंधू भगिनींना नमस्कार. मी सुचेता गोखले, मी नाशिकहून आले. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नाम घेता मुखी राघवाचे, दास रामाचा हनुमंत नाचे, नाचे दास रामाचा हनुमंत नाचे. अंजनी उदरी जन्मला, भक्षिण्या रवी धावला, धावणे वायू परित्याचे, हो दास रामाचा हनुमंत नाचे, नाचे दास रामाचा हनुमंत नाचे. रूप मेरू परी घेऊनी, तरु पाहे सिंधू लंगुनी, करुनिया दहन लंकेचे लंकेचे, करुनिया दहन लंकेचे दहन लंकेचे, हो दास रामाचा हनुमंत नाचे, नाचे दास रामाचा हनुमंत नाचे. मंडळी, तुम्ही ओळखलंच असेल की मी आज तुम्हाला हनुमंताची गोष्ट सांगणार आहे. तर हिमालयाच्या दक्षिणेला असं घनदाट असं अरण्य होतं आणि त्या अरण्यामध्ये अंजनी आणि केसरी असं दाम्पत्य राहत होते. हे दाम्पत्य अतिशय सुखी होतं आणि त्यांना एकच दुःख होतं आणि ते म्हणजे त्यांना अपत्य नव्हतं. अंजनी ही शंकराची भक्त होती. शंकराची उपासना करून तिने शंकराला प्रसन्न करून घेतलं. शंकराने तिला वरदान दिलं की तुला अतिशय बुद्धिमान आणि शक्तिमान असा पुत्र जन्माला येईल.
त्यावेळेस तिथे वायुदेव होते. वायुदेव अंजनीवर मोहित झाले. त्यांनी काय केलं, त्यांनी सूक्ष्म रूप धारण केलं आणि केसरीच्या शरीरात त्यांनी प्रवेश केला. त्याच वेळेस त्याच अरण्यामध्ये दशरथ राजांनी पुत्रकामेष्टी यज्ञ करायचे ठरवले होते. सगळीकडून ऋषीमुनी साधू संत आले. यज्ञ झाला आणि यज्ञामध्ये अग्निदेव प्रसन्न होऊन एका सुवर्ण पात्रामध्ये पायस घेऊन आले. त्यांनी सांगितलं, दशरथ राजा, हे पायस तुझ्या तिन्ही राण्यामध्ये वाटून दे. कौसल्या, सुमित्रा आणि कैकेयी या तिघींना हे पायस देण्यात आलं. कौसल्या आणि सुमित्रेंनी पायस घेतलं आणि शेवटी उरलेलं पायस कैकेयीने घेतलं. तेव्हा थोडं पायस त्या वाटीमध्ये उरलं. वरती एका झाडावर घार होती, त्या घारीने ती वाटी उचलली आणि ती वर नेली, पण तिच्या चोचेतून ती वाटी निसटली आणि अंजनीने ते पायस प्राशन केलं. ह्याच्यानंतर अंजनीला एक छान पुत्र झाला. त्या बाळाचं नाव हनुमान असं ठेवण्यात आलं. आता हा बाल हनुमान अतिशय तेजस्वी आणि बुद्धिमान असा पुत्र होता. त्याला एके दिवशी आकाशामध्ये सूर्य दिसला. तो लाल तांबडा सूर्य बघून त्याला तो आंबाच वाटला. वायुपुत्रच तो. त्याने वेगाने उडी घेतली आणि सूर्याला गिळायला निघाला. आता इथे इंद्र अतिशय रागावले, क्रोधित झाले. हनुमान, हे काय चाललंय तुझं? त्यांनी आपला वज्र काढला आणि हनुमानाला एक बाण मारला. तो बाण जाऊन हनुमानाच्या हनवटीला लागला आणि म्हणूनच हनुमानाची हनवटी अशी फुगीर दिसते आपल्याला. हनुमान बेशुद्ध पडला. वायुदेव रागवले. आता काय बरं करणार? सगळे देवता घाबरले. वायुदेवाने वायू स्तब्ध करून टाकला. सगळीकडचा वारा बंद झाला. सगळे देवता गेले ब्रह्मदेवाकडे. ब्रह्मदेवाला विनंती केली, ब्रह्मदेवा, तुम्ही वायुदेवाचा राग शांत करा. ब्रह्मदेवाने सांगितलं, मी आता हनुमानाला शुद्धीवर आणतो. त्याबरोबर सगळे देवता आनंदाने आनंदित होऊन गेले.
सगळ्या देवतांनी आणि सगळ्यांनी हनुमानाला आशीर्वाद दिले. वायुदेव म्हणाले, हनुमाना, तू माझ्यासारखा वेगाने उड्डाण करशील. अग्निदेव म्हणाले, हनुमाना, तुला अग्नीपासून संरक्षण मिळेल. ब्रह्मदेवाने त्याला चपळ होशील असा आशीर्वाद दिला. आणि वरुणदेव म्हणाले, हनुमान, तू अजिबात बुडणार नाहीस कुठल्याही पाण्यामध्ये. आता हे सगळी दिव्य शक्ती हनुमानाने प्राप्त केली होती. मग काय, तो बाल हनुमान, त्याचा स्वभावच खोडकर होता. तो सगळ्या ऋषीमुनींच्या आश्रमात जायचा. शक्तिमान हनुमान, त्यांनी मोठे मोठे झाडं, मोठे मोठे वृक्ष उपटून काढले, झाडावरची फळं काढली, आपल्या मित्रांना वाटून दिली. ऋषीमुनी जेव्हा यज्ञ करायचे तेव्हा त्या यज्ञकुंडात तो उडी मारायचा. ऋषीमुनींच्या खांद्यावर बसून त्यांच्या जटा गुंतून टाकायचा. एक दिवशी काय झालं, एक ऋषीमुनी तप करत होते. हनुमान मोठ्या मोठ्याने ओरडायला लागला, भयभीत होतील असे आवाज काढायला लागला आणि ऋषीमुनींचं ध्यान भग्न झालं. ऋषीमुनी संतापले. त्यांना खरं माहिती होतं की हनुमान अतिशय बुद्धिमान आहे, अतिशय शक्तिमान आहे, पण त्याला हेही समजत होतं की या शक्तीचा तो अपव्यय करतोय, चुकीच्या ठिकाणी तो वापरतोय. म्हणून त्यांनी हनुमानाला शाप दिला की हनुमाना, तुझ्या सगळ्या दिव्य शक्ती विस्मरणात जातील. पण त्याबरोबर ते हे सुद्धा म्हणले की जेव्हा या गोष्टींची नितांत आवश्यकता असेल तेव्हा तुला त्याचे स्मरण होईल. आता हनुमान सर्वसाधारण वानर झाला. तो सगळ्या अरण्यात फिरू लागला. असं करत करत तो मोठा झाला. एक दिवशी तो किष्किंधा नगरीत गेला. तिकडे त्याची सुग्रीवाशी ओळख झाली, सुग्रीवाशी मैत्री झाली. सुग्रीवाला जाण होती की हनुमंत अतिशय बुद्धिमान आहे, अतिशय शक्तिमान आहे, चपळ आहे. त्याच वेळेस तिकडे राम, लक्ष्मण आणि सीता वनवासात आले होते आणि सीतेचे रावणाने अपहरण केले होते. राम लक्ष्मणाची सुद्धा सुग्रीवाशी ओळख झाली. ओळखीचे रूपांतर झाले मैत्रीमध्ये. सुग्रीवाने राम लक्ष्मणाला सांगितले की मी सीतेच्या शोधात तुम्हाला संपूर्ण सहाय्य करीन.
त्यांनी ठरवलं की आता आपण वानर सेना करू आणि या वानर सेनेचं नेतृत्व करायला त्यांनी हनुमानाला सांगितलं. श्रीराम भक्त हनुमान तो लगेच तयार झाला. आता हनुमान विचार करायला लागला की आपण कसं बरं करावं. तेवढ्यात त्याला एक जटायूचा भाऊ भेटला आणि त्यांनी सांगितलं, रावणाने सीतेला लंकेत नेले. हे म्हटल्याबरोबर वानर सेना आणि हनुमान सगळेजण समुद्रकिनारी जाऊन उभे राहिले. तिकडे विवंचनेत पडले की एवढा मोठा समुद्र पार करायचा कसा. तेवढ्यात तिकडे जांबुवंत आला. जांबुवंताने हनुमंताला आठवण करून दिली, अरे हनुमंता, तू विसरलास, तुझ्या सगळ्या दिव्य शक्ती विस्मरणात गेल्यात, आठवण कर त्याची, स्मरण कर. त्याबरोबर हनुमंताला सगळ्या दिव्य शक्तींचं स्मरण झालं. मग काय, हनुमंतानी उंच आणि लांब असं उड्डाण केलं आणि तो लंकेत जाऊन पोचला. लंकेत लंकिणी नावाची राक्षसीण तिथे होती. त्या राक्षसिणीने हनुमंताला अडवलं, कोण आहेस रे तू, कुठे निघालास? हनुमंतानी एक बुक्का दिला आणि राक्षसिणीच्या गळ्यातून रक्ताची गुठळी बाहेर पडली. त्यावेळेस तिला दिव्य दृष्टी प्राप्त झाली आणि तिला समजलं की हा हनुमंतच आहे, हा दुसरा कोणी नाही. तिने हनुमंताला वंदन केलं आणि हनुमंताला लंकेत प्रवेश करून दिला. मग काय, हनुमंत इकडून तिकडे उड्या मारत मारत सीतेचा शोध करत होता. असं करता करता तो अशोक वाटिकेत जाऊन पोचला. अशोक वाटिकेमध्ये एका मोठ्या वृक्षाच्या खाली सीतामाई बसली होती आणि तिला त्यांनी आश्वासन दिलं की मी तुझा शोध केलेला आहे, मी रामाचा दूत आहे आणि राम तुला नक्की परत न्यायला येईल. हे आश्वासन देऊन तो रामाकडे परत आला आणि मग काय, सगळीकडे हर्षोल्लास झाला. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. नमस्कार.